नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी चटपटीत आंबट गोड तिखट असा टोमॅटोपासून आपण मस्त आप्पेपात्र वापरून आपण हा मस्त असा हा पदार्थ बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी अगदी लाल असे बुंद एकदम ताजे ताजे असे टोमॅटो घेतलेले आहेत. हे टोमॅटो अर्धा किलो प्रमाणामध्ये टोमॅटो घेतलेले आहेत. आता काय करायचं बघा, एक मी आप्पेपात्र घेतलेलं आहे आणि या आप्पेपात्रामध्ये आपण अशी हे टोमॅटो ठेवायचे आहेत. हे असे टोमॅटो का ठेवायचे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. चला तर असं व्यवस्थित आपण हे टोमॅटो सेट करून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्या अगोदर आपण एक मसाला तयार करून घेऊया. म्हणजेच काय, त्याच्यासाठी लागणारं काहीतरी साहित्य तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आता ही मेथीचे दाणे थोडेसे अर्धकच्चं आपण कुटून घेऊयात, कारण हे मेथीचे दाणे आपल्याला जो मसाला आपण बनवणार आहे त्यामध्ये टाकायचा आहे, त्यासाठी हे मेथीचे दाणे लागणार आहेत. आता हे अर्धकच्चं कुटून घेतलेले आहेत. हे एक चमचा मोठा चमचा जो असतो त्या चमच्याचं माप म्हणजेच मेथीचे दाणे आहे. त्यानंतर इथं लसूण मात्र भरपूर प्रमाणात घेतलेला आहे, तो देखील अर्धा कच्चा चेचून घ्यायचा आहे. असं अर्ध कच्चं चेचून घ्यायचं, जास्त एकदम बारीक करून घ्यायचं नाही. चला तर आता त्यानंतर आपण आप्पेपात्रामध्ये जी काही टोमॅटो ठेवले होते ते टोमॅटो आपण आता गॅसवरती ठेवणार आहोत आणि गॅस चालू करून आपण हे जे टोमॅटो आहेत या टोमॅटोवरती थोडं थोडं तेल टाकायचं. आता हे का असं करायचं, कारण असं केल्यानं काय होतात, व्यवस्थित आपले हे टोमॅटो भाजले जातात. आप्पेपात्रामध्ये कसं होतं, सगळीकडून त्याला व्यवस्थित असा गॅस लागतो आणि व्यवस्थित गॅस त्याला जाळ लागला की व्यवस्थित हे जे टोमॅटो आहे ते भाजले जातात आणि जी आपला जो रेसिपी जी तयार होणार आहे, जो पदार्थ तयार होणार आहे तो अतिशय चटकदार होणार आहे. म्हणजेच काय, जेव्हा आपण हा पदार्थ बनवणार आहोत तेव्हा जास्त वेळ लागणार नाही, कारण हा पदार्थ बनवताना आपल्याला गॅस जास्त पण जाणार नाही. म्हणजे भाजण्यासाठी जे टोमॅटो आपण नंतर भाजतो त्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. यासाठी हे आप्पेपात्रामध्ये असे जर टोमॅटो ठेवून तुम्ही जर हे टोमॅटो भाजून घेतलात तर लगेचच आपला हा पदार्थ बनवून तयार होणार आहे. चला तर त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि मस्त असे हे टोमॅटो भाजून घ्यायचे. तुम्ही इथं पाहू शकता अतिशय सुंदर असे हे टोमॅटो व्यवस्थित असे हे टोमॅटो भाजले जात आहेत. म्हणजे थोडे थोडेसे डाग लागल्यासारखे दिसतात, म्हणजे याचा अर्थ हे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. थोडंसं तेलाचा वापर करायचा म्हणजे लगेचच हे टोमॅटो भाजले जातात. चला तर आता हे सगळे टोमॅटो भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे खाली उतरून घेऊयात. आणि त्यानंतर आपण लगेचच काय करायचं आहे, मिक्सरचं मोठं जे भांडं असतं ते घ्यायचं आहे आणि हे जे टोमॅटो आहे ते टोमॅटो त्यामध्ये एक एक करून टाकून द्यायचे. म्हणजेच काय, ह्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीही ॲड करायचं नाही, फक्त टोमॅटो टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. चला तर टोमॅटो भाजले गेलेले आहेत छान, त्यामुळे लगेचच बारीक होऊ शकतात. थोडं थोडं अर्ध कच्चं राहिलं तरी देखील चालू शकतं. तुम्ही इथं पाहू शकता मी पूर्ण हे टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता त्यामध्ये अगदी थोडं थोडं एखादा दुसरा टोमॅटोचा असा मोठासा भाग राहिला तरी चालू शकतो. बघू शकता अगदी बारीक असं हे पूर्ण पेस्ट आपली बनलेली आहे. चला तर त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. मोठे 2 चमचे आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे, जास्त तेलाचा वापर करायचा आहे. जी मेथीची दाणे आपण बारीक करून घेतली होती ती टाकायची. त्यानंतर 3 ते 4 आपण इथं लवंग टाकलेले आहेत आणि कुटलेला लसूण टाकायचा आहे. तेलाचा वापर मात्र थोडासा जास्त करायचा आहे. त्यानंतर मी इथं लाल मिरच्या ज्या असतात त्या टाकलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला ह्या दिसण्यासाठी अगदी चवीसाठी आपण टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकायचा आहे. हे सगळं मिश्रण छान असं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. कढीपत्ता पण व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. चला तर त्यानंतर आपण इथं चिंच जी असते आपण वापरतो, आमटी वगैरे करताना आपण जी चिंच वापरतो ती चिंच टाकायची आहे. त्यानंतर हळद आणि मी इथं हिंग 1-1 चमचा टाकलेला आहे आणि लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट मी इथं फुल्ल 2 मोठे जे चमचे असतात ते चमचे वापरलेले आहेत. आणि आता व्यवस्थित आपला हा मसाला सगळा या तेलामध्ये भाजला गेला पाहिजे आणि सगळा मसाला व्यवस्थित असा भाजला की त्यानंतर आपण ही जी टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे, म्हणजे जी पेस्ट बनवलेली आहे ती यामध्ये टाकून द्यायची आहे आणि नंतर व्यवस्थित असं एकसारखं परतवायचं. काय करायचं, ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं, म्हणजे काय होईल, लगेचच ते शिजलं जाईल. आता काय करायचं, यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ पण मी मोठे 2 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर साखर पण आपल्याला जरूर टाकायची आहे. त्याऐवजी तुम्ही गूळ पण टाकू शकता. आता मी मोठे 2 चमचे इथं साखर टाकलेली आहे आणि व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि काय करायचं, ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि एक 2 ते 3 मिनटं याला वाफ येऊ द्यायची. वाफ आली की काय होतं, त्याला म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जातं आणि काय होतं, त्याच्यातलं पूर्ण जे मॉइश्चर असतं, म्हणजे पाण्याचा जो अंश असतो, जे टोमॅटोमध्ये पाणी असतं ते सगळं कमी होतं. आता बघा एक 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे, त्यातलं मॉइश्चर थोडंसं कमी झालेलं आहे. आता उघडं ठेवूनच आपल्याला हे थोडंसं आणखीन एक 2 ते 3 मिनटं असंच परतवत राहायचं आहे. गॅस अजिबात बंद करायचा नाही, गॅस चालूच ठेवून आपल्याला पुन्हा एकदा हे एकसारखं हलवून हे मिश्रण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. बघा आपण अगोदरच हे टोमॅटो आप्पे पात्रामध्ये टाकून हे भाजून घेतलेले आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये हे सगळं तयार होऊ शकतं. बघा तुम्ही पाहू शकता मी अगदी 3 ते 4 मिनिटंच फक्त ह्याला छान असं शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे हे सगळं मिश्रण भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी जे काय आहे ते कमी झालेलं आहे, म्हणजे टोमॅटोमध्ये जे काही पाणी असतं ते सगळं कमी होऊन मस्त अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. चला तर याला तुम्ही टोमॅटोचं लोणचं म्हणू शकता, टोमॅटोची मस्त चटपटीत अशी ही एक रेसिपी म्हणू शकता.
अगदी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, चपाती भाकरीबरोबर सर्व करू शकता आणि विशेष म्हणजे चांगलं तुम्हाला मी हे तुम्ही 2 ते 3 महिने चांगलं काचेच्या भरणीमध्ये भरून अगदी हे स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे कधीही तुम्ही हे चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, अगदी तुम्ही जेवढ्या भाकरी चपाती खात असाल त्याच्या दुपटीनं तुम्ही भाकरी खाल अशी ही रेसिपी आपली बनून तयार होणार आहे. चला तर अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय चटपटीत लागते, थोडीशी आंबट, थोडीशी गोड आणि थोडीशी तिखट. चला तर ही टोमॅटोची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशा चटपटीत आणि गोड आंबट तिखट अशा पदार्थांचा आस्वाद घ्या.